सी एस आरचे आणि शासकीय योजनांमधून बरेचसे सक्सेस प्रोजेक्ट आम्ही केलेत मुंबई ठाण्यामध्ये. त्या शासकीय योजना मी थोडक्यात सांगणार आहे. आणि प्रत्येक तीनशे साठ तालुक्यामध्ये तीस योजना आम्हाला सक्सेस करायची आहे. महिला आर्थिक विकास महामंडळ आणि महिला बाल कल्याण, तुम्हाला एक खूप मोठं फंडिंग अवेलेबल झालं आहे डी पी डी सीच्या माध्यमातून. शासनाचं एक धोरण झालं आहे की तीन टक्के डी पी डी सीचा निधी हा महिला विकासासाठी खर्च करायचा आहे. तर त्यासाठी महिला बाल कल्याण व जिल्हा आर्थिक महिला आर्थिक विकास महामंडळ ही यंत्रणा आहे. तर त्यांच्या जिल्ह्याच्या कार्यामार्फत आम्ही लायव्हलीहूडचे प्रोजेक्ट सक्सेस केले, रायगड, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर. तर त्याच्यामध्ये आम्ही एन जी ओना सोबत घेतले इम्प्लिमेंटसाठी. तर भिवंडीमध्ये आम्ही गारमेंटचे प्रोजेक्ट्स केलेत, सॅनिटरी नॅपकिनचा केला आहे, सर्जिकल कॉटन, टिश्यू कल्चर, डाळ मिल, पोहा मिल, राईस मिल, तेही आम्ही सगळे एन जी ओना हँडओव्हर केले. त्या माध्यमातून एन जी ओना इन्कम जनरेशनचा मॉडेल सक्सेस झाले आणि त्यांना मार्केटिंग लिंकेजेस पण करून दिलेत त्याचे पूर्ण. तो प्रोजेक्ट पूर्ण डिझाईन आमचे एम एस एम ईचे टेक्निकल कन्सल्टंट आहेत, टेक्निकल एजन्सी राहुल हनुमंते सर, आमचे मार्गदर्शक संजय गांधी सर. तर ह्या पाच वर्षामध्ये खूप चांगला आमचा सक्सेस झालेला आहे तो पायलट प्रोजेक्ट्स. आणि तो घेऊन आम्ही विजय वरुणकरांसोबत आता महाराष्ट्रातल्या तीनशे साठ तालुक्यामध्ये प्रत्येक कलेक्टर ऑफिस आणि जिल्हा महिला बालकल्याण विभाग, आत्ताचे जे आयुक्त आलेले आहेत डॉक्टर प्रशांत नन्नावरे, खूप पॉझिटिव्ह आहेत आणि त्यांची इच्छा आहे की प्रत्येक तालुक्यामध्ये हे प्रोजेक्ट उभे राहिले पाहिजेत. तर एन जी ओना ही खूप मोठी संधी आहे. तर लवकरच आम्ही ते महिला बालकल्याणतर्फे कार्यशाळा घेऊ त्याची आपण. आणि दुसरा विषय, कन्व्हर्जनमधून काही प्रोजेक्ट्स आपल्याला करतात सी एस आरमधून. तर महिला बाल कल्याणचं एक सी एस आर विंग आहे जे आम्ही तयार केलं होतं. तर सी एस आर आणि गव्हर्नमेंट असं जर कन्व्हर्जन कन्व्हर्जनमध्ये प्रोजेक्ट्स आपण दिले तर ते सी एस आर त्याला एक्सेप्ट करतात, सी एस आर कंपन्या, कॉर्पोरेट्स. उदाहरणामध्ये आता आम्ही एक वरुणकरांसोबत एक प्रोजेक्ट घेतो एन्व्हायरमेंटलचा, सी बी जी आणि सी एन जी. जेवढ्या गोशाळा आहेत महाराष्ट्रामध्ये, तर कावडंक आणि राईस हस्क याच्यापासून आपण एक प्रोजेक्ट सक्सेस झालेत नागपूरला, गुजरातला. तर त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटची सबसिडी पण आहे. साधारणतः पंचवीस कोटीचा प्रोजेक्ट आहे, दहा कोटी सबसिडी आहे. तर आम्ही त्याच्यामध्ये D P D C funds आणि सी एस आर असं कन्व्हर्जनमध्ये आम्ही प्रोजेक्ट करतोय आता. तर ती संधी खूप मोठी आहे एन जी ओसाठी आणि सी एस आरसाठी आम्हाला एन जी ओच लागणार आहे, कारण हा प्रोजेक्ट राहणार आहे गव्हर्नमेंटचा, महिला बालकल्याण डिपार्टमेंट, महिला आर्थिक विकास महामंडळ. आणि एक यंत्रणा म्हणजे फंडिंग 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 आपण खूप म्हणतो. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे महिला आर्थिक विकास महामंडळ आहे त्यांचे C M R C centre असतात, जे एन जी ओचे असते.
Community management research centre. तर प्रत्येक याच्यामध्ये पाच हजार महिलांचा बचत गट असतो, पाच हजार बचत गट, आणि प्रत्येक सी एम आर सीला दहा ते वीस कोटीचं फंडिंग भेटतं लोनचं. तर त्या महिलांकडून फंडिंग आहे बचत गटांकडे. प्रोजेक्ट काय करायचे यांचं त्यांना गायडन्स नसतं. तर ते प्रोजेक्ट्स आम्ही त्यांच्याच फंडिंगमधून पण बरेच उभारलेले आहेत, त्यांना मार्केटिंग लिंकेजेस दिलेत. तर एन जी ओनी आता शासकीय अनुदान आणि त्याचं बदललेलं स्वरूप असेच प्रोजेक्ट त्यांनी आता निवडले पाहिजे. मी धन्यवाद देतो आजच्या पूर्ण व्यासपीठाच्या वक्त्या की त्यांनी खूप सुंदर, म्हणजे माझ्या अपेक्षेपेक्षा सुंदर त्यांनी मांडला विषय की हे प्रोजेक्ट तुम्ही करायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये अशी कार्यशाळा होतच नाही, आपण पेड कार्यशाळा होता सी एस आरच्या, पण आमचे मराठवाड्याचे सुपुत्र वरुडकर साहेबांचा आम्ही धन्यवाद देतो की त्यांची तळमळ जी आहे की मराठवाड्यामध्ये एन जी ओ हाच प्रमुख व्यवसाय आहे सगळ्यांचा. म्हणजे पन्नास वर्षामध्ये इतक्या एन जी ओ उभा राहिल्यात महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये. दिल्लीमध्ये स्कीम निघाली की ती मराठवाड्यामध्ये इम्प्लिमेंट होते, पूर्ण भारतामध्ये. प्रत्येक डिपार्टमेंटची स्कीम, प्रत्येक दिल्लीतला अधिकारी हा प्रत्येक एन जी ओचा ओळखीचा असतो आमचा. म्हणजे ट्रॅक जो सुरू होतो बीडपासून, बीड, लातूर, उस्मानाबाद, नांदेड, तो तो अकोला अमरावतीपर्यंत जातो. हा जो बेल्ट आहे एन जी ओचा हा खूप म्हणजे आणि खूप चांगल्या संस्था पण उभं राहिल्यात. जसं आमचे प्रमोदजी देशमुख आहेत सगरोळीचे, जे अफामचे चेअरमॅन आहेत, सात हजार एन जी ओ आहेत, तर त्यांनी सी एस आरमधून खूप मोठं काम उभं केलेलं आहे. तर अशी चांगले रत्न पण निर्माण झालेले आहे. पण ती जेन्युटी वरुडकर सरांमध्ये आहे. कारण आम्ही महिला बाल कल्याणसोबत जेव्हा कलेक्टर होते आमचे डॉक्टर प्रशांत नन्नवरे पालघरचे, तर आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत एक प्रोजेक्ट केला होता डायलॉग पालघर म्हणून. इंडिया सी एस आरचे संजय गांधी सर आहेत, राहुल हनुमंते सर आहेत. त्या प्रोजेक्टमध्ये आम्ही स्टार्टिंगचं फंडिंग झालं होतं शंभर कोटी आणि तीनशे कोटी शेवटचं फंडिंग झालं होतं. तर पूर्ण मुंबई पालघरचे एन जी ओ त्याच्यामध्ये आहे, त्याचा रिपोर्ट आहे कलेक्टरचा. तर तीच इच्छा आता आहे आयुक्त साहेबांची की आपण कन्व्हर्जनमधून डी पी डी सी fund आणि सी एस आर याच्यामधून आपण लाईव्हलीहूडचे प्रोजेक्ट उभे करूया. आणि टीम खूप सुंदर जुळून आलेली आहे. महिला बाल कल्याणचे आयुक्त आहेत पॉझिटिव्ह, कलेक्टर आहेत प्रत्येक जिल्ह्याचे, सी एस आरचे कन्सल्टंट आहेत खूप जेन्युन इथं आलेले. नाही तर कन्सल्टन्सी हा खूप मोठा पार्ट आहे सी एस आरचा. आमच्याकडे असे एन जी ओ आहेत की त्यांचं एक एक हजार कोटीचं फंडिंग होतं सी एस आरचं. लोणावळा एक एन जी ओ आहे व्हिनस म्हणून, त्यांचं शंभर कोटीचं फंडिंग असतं दरवर्षी त्यांना, त्यांचे लोणावळ्याला प्रोजेक्ट चालतात खाली. आता त्यांनी झेन्सॉकचं उदाहरण सांगितलं, गणेश नटराजन, त्यांचं जी टी डी फाउंडेशन आहे, त्यांचं शंभर कोटीचं दरवर्षीचं फंडिंग आहे. म्हणजे मुंबई पुण्यामध्ये स्टार एन जी ओ आहेत चांगल्या त्याच्यामध्ये, तर ते पण आपण म्हणजे आमचा उपयोग तुम्हाला कुठे होईल गव्हर्नमेंटचा, तर आम्ही जर त्यांना काही प्रपोजल पाठवले आमच्या डिपार्टमेंटतर्फे तर ते कन्व्हर्जनमधून तुम्हाला त्याचं काम मिळेल.
तुम्हाला यशाचा मूलमंत्र हाच आहे की प्रत्येक जिल्हा कार्यालय जो असतो प्रत्येक डिपार्टमेंटचं, त्यांच्यासोबत काम करा एन जी ओने, त्यांच्यातर्फे सी एस आरचे प्रपोजल पाठवा, तर ते स्टँड होतात तुम्हाला तिथे, तिथे रेड कार्पेट मिळतो तुम्हाला. आता ठाण्यामध्ये ठाणे जिल्हा महिला बाल कल्याण, मुंबई शहर, मुंबई उपनगर इथं आम्ही खूप आता आम्ही फूड व्हॅनचं एक सहा कोटीचं प्रपोजल केले, त्याच्यामध्ये आम्हाला डी पी डी सीने सहा कोटी दिले मुंबई शहरसाठी महिला बचत गटांना, आणि आम्हाला सहा कोटी परत सी एस आर देते. तर त्याच्यामध्ये सी एस आरमध्ये दोन विषय आहेत, एक गव्हर्नमेंट नवरत्न कंपनीज की जो एन जी ओसाठी रेड कार्पेट आहे तिथे, जसं जे एन पी टी आहे, ओ एन जी सी आहे. ओ एन जी सीचं खूप सुंदर आहे त्यांचं डिस्ट्रीब्युशन सी एन जी सीला. तर ते गव्हर्नमेंट कन्व्हर्जनमध्ये तुम्ही काही प्रपोजल केले तर तो कन्सेप्ट मी असं सांगलं वरवटकर साहेबांना की हब आणि आपण स्पोक मॉडेल मांडूया, एन जी ओचं क्लस्टर करा, ॲग्रिकल्चरमध्ये कोणती एन जी ओ काम करणार आहे, एज्युकेशनमध्ये कोण आहे, लायव्हलीहूडमध्ये कोण करायचं आहे, आणि डिपार्टमेंट ठरवा तुम्ही. महिला बाल कल्याण हा तुमचा बेस पाहिजे डिपार्टमेंटचा, कारण मॅक्झिमम सी एस आर जो भेटतो capacity building, training, skill training, livelihood projects, environmental, हे चार सेक्टर आहेत जास्तीत जास्त. पण लायव्हलीहूडमध्ये तुम्हाला नाईंटी पर्सेंट ग्रँट भेटतो शंभर टक्के, आणि त्याची गरज पण आहे. तर काही आता प्रोजेक्ट्स आपण Social Responsibility एक स्पोक हा मॉडेल करूया आणि त्याचं इम्प्लिमेंटसाठी तीनशे साठ तालुक्यातून एन जी ओ आपण कलेक्ट करूया त्याच्यामध्ये. तो उदाहरणार्थ जर आम्ही टाटांना सांगितलं किंवा जिंदालना सांगितलं गव्हर्नमेंटने की आम्हाला हा प्रोजेक्ट करायचा आहे, याच्यामध्ये इतके एन जी ओ आहेत, याचा सोशल इम्पॅक्ट असा होणार आहे, तर ते ते स्टँड होतं प्रपोजल. आणि तुमचं प्रपोजल स्टँड कोण करतं? आयुक्त, सेक्रेटरी, ते स्टँड करतात, मिनिस्टर्स असतील त्या लेवलला ते तिथे येतात मंत्रालयामध्ये. तर आम्ही आता प्रत्येक डिपार्टमेंटला असे विंग्स करतोय. तर इंडिया सी एस आरनी कर्नाटकामध्ये त्यांचं एक पोर्टल आहे, त्या पोर्टलच्या माध्यमातून दोन हजार कोटीचं फंडरेझिंग केलं होतं करोनामध्ये, तर तिथल्या सी एमने ॲप्रिशिएट केलं होतं इंडिया सी एस आरला. आणि पुण्यामध्ये पण करोनामध्ये पन्नास कोटीचं फंडरेझिंग केलं होतं कोविडमध्ये. त्यामुळे हे, आणि अधिकारी काय बघतात की जेन्युन एन जी ओ आहेत का, जेन्युन तो ग्रुप आहे का, तर तो ग्रुप आहे विजय वरवडकरांचा, की त्यांच्या अधिकाऱ्यांमध्ये खूप जेन्युनिटी आहे. आणि बऱ्याच अधिकाऱ्यांनी मला सपोर्ट सांगितलं की त्यांना सपोर्ट करा, त्यांच्या एन जी ओचे प्रपोजल घेऊन या, आपण स्टँड करू. तर त्यांना मी एक विनंती करतो की तुम्ही प्रत्येक एन जी ओचे क्लस्टर करा. आणि आता शासकीय योजनामधून विषय खूप मोठा आहे, राहुल हनुमंते सर आहेतच आता. एम एस एम ई जे मिनिस्ट्री आहे तर त्याची स्फूर्ती क्लस्टर योजना आहे ज्याला शंभर टक्के अनुदान आहे, नाईंटी पर्सेंट म्हणा त्याला, पाच कोटीचे आहे. तर त्या एन जी ओसाठी स्कीम आहे. तर मी स्वतः माझे दोन क्लस्टर झाले पाच पाच कोटीचे आम्ही केले. नागपूरला आम्ही बांबू क्लस्टर केलं, कर्जतला आम्ही त्याच्यामध्ये गारमेंट क्लस्टर केलं आहे पाच कोटीचं. त्याच्यामध्ये ट्रेनिंगचा जो पार्ट आहे स्किलचा पूर्ण गांधी सरांनी घेतला आहे. आणि मग त्यांनी नाशिकला पण केलं आहे क्लस्टर, मीट प्रोसेसिंग आहे. ते एन जी ओसाठी क्लस्टर स्कीम एक खूप चांगली योजना आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला अनुदान आहे एटी पर्सेंट नाईंटी पर्सेंट. तुम्ही ग्रुपनं जर काम केलं तर क्लस्टरमध्ये हंड्रेड पर्सेंट तुमचे प्रपोजल स्टँड होते त्याच्यामध्ये. आणि ते क्लस्टर फक्त काय एम एस सी मिनिस्ट्रीलाच नाही, ट्रायबलला आहे, डी पी डी सीमध्ये करता येतं, प्रत्येक डिपार्टमेंटला आहे, सोशल जस्टिसला आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटची योजना आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इन्फ्रास्ट्रक्चर फंड म्हणून. त्याच्यामध्ये आम्ही आता फिशरीमधून काही प्रोजेक्ट करतोय. तर आम्ही यवतमाळला आता वीस कोटीचा प्रोजेक्ट केला आहे त्याच्यामध्ये केज कल्चरचा. तर फिशरी डिपार्टमेंट ही खूप चांगली एन जी ओसाठी, त्याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंटचे पण ग्रँट्स आहेत. त्याच्यानंतर टुरिझम डिपार्टमेंट आहे की ज्याच्यामध्ये पाच ते पंधरा कोटीपर्यंतचे हंड्रेड पर्सेंट ग्रँटचे प्रोजेक्ट्स आहेत. आम्ही एक नागपूरला केला आहे त्याच्यामध्ये टुरिझमचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मूळ गाव आहे आंबवडे कोकणामध्ये, ते तिथं आम्ही केलं आहे पंचवीस कोटीचा. तर टुरिझम म्हणून त्याच्यामध्ये रिलिजियस टुरिझममध्ये पण तुम्हाला काम करता येईल एन जी ओला खूप मोठं. की रेव्हेन्यू जनरेशन मॉडेल हा एन जी ओचा अजेंडा पाहिजे. एन जी ओ म्हणजे कंपनीच झाली एक प्रकारे. हा तुम्ही माइंडसेट बदला आता ठेवा. सेवा हा विषयच नाही, कारण पेड सेवा झाली आता पूर्ण ते एन जी ओची. आणि स्कीम पूर्ण बदललेल्या आहेत आता दहा वर्षामध्ये. दोन हजार चौदा पूर्वी ज्या योजना होत्या शासकीय अनुदानाच्या त्या त्यांनी चेंज केल्या, पण फंड्स अवेलेबल आहेत, पण त्याचं स्वरूप वेगळं आहे. पण त्याच्यामध्ये ग्रुप्स पाहिजे आता, एन जी ओचे क्लस्टर्स पाहिजेत, तर ते त्या ग्रुपला तो शंभर टक्के ती स्कीम भेटते. मी धन्यवाद देतो. पुढचं मी सर्व डिटेल्स सर्वांच्या व्हॉट्सअपवर पाठवेल शासनाची योजना. आणि एक डिपार्टमेंटतर्फे आम्ही एक कार्यशाळा घेऊ, महिला आर्थिक विकास महामंडळ, महिला बालकल्याण, समाज कल्याण असे आपलं एन जी ओ फेडरेशन आणि आपण असं एक जॉईंटली कार्यशाळा घेऊ डिपार्टमेंटली, त्याच्यामध्ये सगळ्यांना आपण इन करून घेऊ त्याच्यामध्ये. धन्यवाद.
त्रास देत नाही आम्ही, सांगा.
व्हॉट्सअप नंबर देतो माझा मी. आणि प्रोजेक्ट जर तुम्हाला व्हिजिट करायचे असतील तर आम्ही स्टडी टूर पण आयोजित करतो तुम्हाला, की जिथे जिथे आम्ही ते डी पी डी सीमधून प्रोजेक्ट केले तुम्ही व्हिजिटला पण येऊ शकता. Double nine two one two six five four nine four.
धन्यवाद.
मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितोय, शासन, प्रशासन आणि स्वयंसेवी संस्था काय, तर याच्यामध्ये ज्यावेळेस हे एकत्रित येतं त्यावेळेसचा महाराष्ट्रातला आणि भारतातला अनुभव तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. हं? आपल्याला त्यातल्या त्यात भारत सरकार आपलं आहे, शासन आपलं आहे, पैसाही आपला आहे, आपल्याला तर योग्य पद्धतीने अंमलबजावणी करायचं आहे. त्यामुळे सोनसाळे साहेबांना जास्त त्रास देऊ नका, आपल्याला व्यवस्थित काम करायचं आहे. सगळ्यात पहिला मुद्दा एक आत्ता गांधी सरांनी असा एक अपील तुम्हाला करायला सांगितलंय. महाराष्ट्रातल्या तीनशे चोपन्न तालुक्यात माझ्या माहितीनुसार, पण जे काही तालुके असतील नवीन झालेले तीनशे सत्तावन्न वगैरे, तर या सगळ्या तालुक्यांमध्ये कौशल्य मित्र नावाची संकल्पना ही गव्हर्नमेंटचं जे एन एस डी सी नावाचं जे नॅशनल स्किल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन आहे त्यांच्या माध्यमातून ती योजना आहे. त्याला मानधन पण आहे, बारा हजार ते वीस हजार रुपये मासिक ते कमवू शकतील. त्याचं प्रशिक्षण असणार आहे, रजिस्ट्रेशन त्याचं करायचं आहे. तर तुमचा जो फीडबॅक फॉर्म दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही तिथे लिहा. आपण जे आता सुदर्शन न्यूज, त्याच्यानंतर योग, प्राणायाम, मीडिया, ग्रामविकास असं जे काही लिहिलंय त्याच्यात शेवटी तुम्ही तिथे लिहा की आम्हाला कौशल्य मित्र म्हणून पण काम करायची तयारी आहे. तर ह्या सगळ्या फीडबॅक फॉर्मचं आपलं एक मास्टर एम आय एस बनेल, तुम्हाला कॉलिंग येईल. आणि आमचा जर आठ दिवसात कॉल नाही आला तर ज्या ज्या कॉलवर तुम्ही आम्हाला संपर्क करून इथं आलात नंबरवर, त्याच्यावर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. तर आठ दिवसात ते पंधरा दिवसात आम्ही सगळ्यांना परत कॉल करू. कौशल्य मित्राची एक चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. सूरज जाधव सर आलेत? सूरज जाधव आपले नाही, <laughs> बॉश इंडिया फाउंडेशनचे नाही. ओके, सो आता एक चांगले वक्ते आपल्याला अचानक लाभले. जसं नॅशनल स्टॉक एक्सचेंज आहे किंवा बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आहे, तसं सेंट्रल गव्हर्नमेंटनी सोशल स्टॉक एक्सचेंज नावाचा विषय काढलेला आहे. दुर्दैवाने तो आमच्यापर्यंत पोहोचलेला नाही. आणि अचानक आपले मित्र श्री राहुल हनवते सर आपल्याला लाभलेत. ते खादी ग्राम उद्योगचे इम्प्लिमेंटेशन एजन्सी आहे आणि त्यांचा प्रचंड अनुभव या विषयातला आहे. स्फूर्ती योजना, क्लस्टर क्लस्टर जे आता म्हणतायत, क्लस्टर म्हणजे एकत्रित येऊन योजना अंमलबजावणी करणं. उदाहरणार्थ एक व्यक्ती गौसेवेचं काम करतो, पण त्याच्याऐवजी पाचशे लोक एकत्रित येऊन जर गौसेवेचं काम करेल तर स्फूर्ती योजना माझ्या माहितीनुसार दोन कोटी ते पाच कोटी वेगळं भांडवल देते, पण आम्ही एफ पी ओच्या माध्यमातून दोन कोटी वेगळं भांडवल देतो, एम एस एम ई वेगळं भांडवल देते. अशा प्रकारचं वेगवेगळ्या सेक्टर्सचं अवेलेबिलिटी आपल्याकडे आहे. सी एस आर हेल्पलाईन जरी सी एस आर नावाला असली तरी आपण या सगळ्या सेक्टरमधल्या चांगल्या गोष्टी स्वयंसेवी संस्था आणि इतर सगळ्यांच्या माध्यमातून अंमलबजावणीसाठी प्रयत्न करू. तर मी जास्त वेळ न घेता श्री हनु राहुल हनवते सरांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात पण महत्त्वाचा विषय स्फूर्ती आणि सोशल स्टॉक एक्सचेंज बद्दल आपल्याला माहिती द्यावी. त्यांचं प्रेझेंटेशन आहे, ते लावायचं आहे.
नमस्कार. संध्याकाळची वेळ, तीन तास बसून ठेवले तुम्हाला आता. सगळ्यांनी ॲक्च्युली एकदा जोरदार स्वतःसाठी टाळ्या वाजवा. स्वतःसाठी वाजवायचं, माझ्यासाठी नाही. कारण इथे बसलेला प्रत्येक व्यक्ती हा समाजामध्ये काहीतरी बदल घडवून आणायचा आहे या दृष्टीने बसलेला आहे आणि त्याच्यासाठी हा नॉलेज घेतो, स्वतःसाठी घेत नाही, ही पहिली गोष्ट, बरोबर.
हा, असंच यायचं माझं पहिलं मग आधीच वाटतंय काय क्लीन करावं लागेल.
आणि म्हणूनच आम्ही सुद्धा एवढ्या, म्हणजे मी मुंबईवरून आलो आणि मला काल रात्री निरोप दिला की तुम्ही येऊ शकता का, तर मी म्हटलं मी मतलब मला आनंदच आहे <laughs> येण्यासाठी. तर स्फूर्ती आणि बेसिकली माझं औद्योगिक व्यवसाय प्रशिक्षण मार्गदर्शन संस्था, ही संस्था गेली बावीस वर्ष काम करते मराठी उद्योजक घडवण्यासाठी.
ओके ना? झालं.
आणि एम एस एम ईला ॲज अ टेक्निकल एजन्सी म्हणून आपल्याला दोन हजार एकोणीस म्हणजे आमचं जी जर्नी वीस वर्षाची किंवा अठरा वर्षाची जर्नी झाली त्याच्यावरती एक्सपिरियन्सवरती आम्हाला ॲज अ टेक्निकल एजन्सी म्हणून एम एस एम ईवरती एम्पॅनल्ड करण्यात आलं.
तुला दाखवलं.
आणि आज मुं-, म्हणजे पूर्ण भारतभर फक्त पंचावन्न अशा संस्था आहेत की ज्या ॲज अ टेक्निकल एजन्सी स्फूर्तीसाठी काम करतात.
तुला
स्फूर्ती ही योजना अशी आहे की ज्याच्यामध्ये सातशे आठशे लोकं जर तुम्ही एकत्र आणलेत आणि कुठलं प्रोडक्शन सुरू करायचं असेल तुम्हाला तर त्याच्यासाठी पाच कोटीपर्यंतचा जर प्रोजेक्ट कोट असेल तर त्याला नव्वद टक्के गव्हर्नमेंट ग्रांट देते.
आवाज कमी.
ओके, नव्वद टक्के government grant, it's not a subsidy. पण त्याच्यासाठी एन जी ओ असते आणि मग नंतर कंपनी उघडावी लागते, तर त्याच्या प्रोसेस आहे.
आवाज कमी कर. सचिन सचिनच होतो आवाज कमी.
पण अ, स्फूर्ती योजना ही खूप थोडी, अ, क्लिष्ट कॉम्प्लेक्स आहे.
आले कसं? ओके,
त्याच्यापेक्षा पण जास्त आपण, अ, आज, अ, मला असं वाटतं की सोशल स्टॉक एक्सचेंजबद्दल लोकांना माहिती नाही आहे ना, मी सांगतो.
thank you.
स्फूर्ती योजना ही अशी आहे की तुमचं जे, अ, बेसिकली आपल्याला काय लागतं स्फूर्ती योजनेमध्ये, माणसं तुमच्याकडे आहेत, गावामध्ये तुम्ही काम करताय, कुठला प्रोजेक्ट टाकत असेल तर, अ, जो ट्रेड तुमच्या डोक्यात, म्हणजे माझ्याकडे आता जसं सोनसळे साहेबांनी सांगितलं, माझ्याकडे गारमेंट, त्याच्यानंतर फूड प्रोसेसिंग, अ, अगदी गोल्ड क्लस्टरसुद्धा आपण केलेलं आहे. ठीक आहे, तर गोल्ड इमिटेशन ज्वेलरी वगैरे जर असेल तुमच्याकडे तर इमिटेशन ज्वेलरी कोल्हापूरला आपलं झालेलं आहे.
त्याला हां,
आणि गव्हर्नमेंटसाठी बनवलेलं म्हणजे खादी, अ, महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योग मंडळ यांचं महाबळेश्वरला म्हणजे पुण्याला तुम्हाला जर क्लस्टर बघायचं असेल ना तर ते क्लस्टर क्लस्टरच्या म्हणजे गव्हर्नमेंटने गव्हर्नमेंटला फंड दिला क्लस्टर डेव्हलप करायसाठी.
हा चांगलं चांगला आहे पण.
आणि त्याचा काय फायदा आहे ते तुम्हाला सांगतो. आज आपल्याकडे जवळजवळ तिथे बारा हजार मधपाळ तयार केले आहेत आपण त्या योजनेमधून आणि त्याला हमीभाव दिलाय मधाला. म्हणजे जे ग्रामीण भागामधून जे मधपाळ आपले गोळा करतात मध, त्याला पाचशे रुपयाने मध त्यांच्याकडून विकत घेतला जातो. त्यांना ट्रेनिंग दिलं जातं, त्यांना पेट्या दिल्या जातात, त्यांना डी पी डी सीमधून किंवा त्यांच्या ओन कॉन्ट्रीब्युशनमध्ये ऐंशी टक्के सबसिडीवरती पेट्या दिल्या जातात. त्यांनी तयार केलेला मध परत शासनानेच विकत घेतला जातो आणि शासन त्यांना विकत घेऊ विकून देतं. तर हे शासन निर्मित आहे आणि पुण्याच्या जवळच आहे महाबळेश्वर. तर तुम्ही महाबळेश्वरला जाऊन जर बघितलं तर तुम्हाला ते महाराष्ट्र राज्य ग्रामोद्योग मंडळ याचं नाव वेबसाईटवरती त्याची सगळी अवेलेबिलिटी आहे. आणि हे क्लस्टरमधलंच आहे, मी काही वेगळं सांगत नाही. आणि असे जवळजवळ पूर्ण महा भारतभर चारशे दहा क्लस्टर कार्यरत आहेत आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या क्लस्टर स्कीम पण आहेत. तर तुम्हाला ह्या काही सक्सेस स्टोरी, माझा नाशिकला आता आपण पैठणी साडीवरती वेगवेगळे कन्व्हर्जन कन्व्हर्जनच्या क्लस्टरवरती काम करतोय. बीडला आपलं मिल्क प्रोसेसिंगचं एक क्लस्टर आपण बनवतोय. प्रत्येक क्लस्टरमध्ये नऊशे ते हजार लोकांना एम्प्लॉय म्हणजे एम्प्लॉयमेंट जनरेट व्हावी या हिशोबाने क्लस्टरचं काम आहे. दुसरं जे सोशल स्टॉक एक्सचेंज आपण म्हटलं की मगाचपासून आपण ऐकतोय कंप्लायन्स कंप्लायन्स खूप सारे कंप्लायन्सेस आहेत, सी एस आरचे नॉर्म्स आपल्याला पाळायला लागतात आणि आपलं काम आहे, मोठा टर्नओव्हर आहे, सगळं काही आहे, पण मला सी एस आरचं काम करता येत नाही किंवा माझी ऑर्गनायझेशन एक सोशल काम करते पण माझी ऑर्गनायझेशन प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे, तरीसुद्धा मी सोशल कामासाठी पैसे मागू शकतो का, तर मी सी एस आरमध्ये बसू शकत नाही. तर तर अशा सगळ्याच गोष्टीसाठी सोशल स्टॉक एक्सचेंज हा तुमच्यासाठी आलेला आहे. It's a one year baby. आतापर्यंत फक्त म्हणजे बी एस सी आणि एन एस सी या दोन्ही स्टॉक निर्मला सीतारामननी मागच्या बजेटला अनाऊन्समेंट केलं होतं, मागच्याच्या मागच्या बजेटला अनाऊन्समेंट केलं होतं, मागच्या बजेटला इम्प्लिमेंटेशन झालं आणि आजच्या डेटला बी एस सी आणि एन एस सीवरती चाळीस पंचेचाळीस ऑड कंपन्या प्रत्येक एक्सचेंजला रजिस्टर्ड, कंपन्या म्हणण्यापेक्षा सोशल एन जी ओज रजिस्टर्ड आहेत. आता याच्यामध्ये प्रायव्हेट कंपनी जर असेल आणि ती जर तिचा रेव्हेन्यू साठ टक्के हा ग्रामीण भागातून किंवा सी एस आरचे जे नॉर्म्स आहेत त्याच्यामधून जर तो रेव्हेन्यू